ओला उबेर सारख्या कंपन्या रेट व्यवस्थित देत नाहीयेत.
आम्ही सध्या आमच्या ह्या गाड्या घरी ठेवून आता आम्ही ड्रायव्हरचं कुठेतरी काम भेटलं तर बघायच्या तयारीत आहे आता. मला वाटतं त्याचं मला असं ऐकण्यात आलं की त्यांचं ते व्हॅलिडिटी संपलेली आहे, तरी पण ओला उबेरसारख्या कंपन्या मार्केटमध्ये हे चालत आहेत. बंद ठेवणार आहे आम्ही, सगळ्या गाड्या बंद ठेवणार आहे. आम्ही सगळ्यांशी एकत्रित आम्ही हे झालेले आहे, सगळ्या गाड्या बंद राहतील.
येत्या 20 फेब्रुवारीपासून पुण्यातील ओला आणि उबरचे कर्मचारी संपावरती जात आहेत. त्यामुळे पुण्यातील प्रवाशांची मोठी गैरसोय होणार आहे. परंतु हा संप कशासाठी होणार आहे, याचं नेमकं कारण काय आणि त्यांच्या नेमक्या मागण्या काय आहेत हे आपण जाणून घेणार आहोत.
20 तारखेपासून संप करण्याचं कारण आहे की ओला उबेर सारख्या कंपन्या रेट व्यवस्थित देत नाहीयेत. जे जिल्हाधिकाऱ्यांनी रेट ठरवून दिलेले आहेत ते रेट कंपन्यांनी जाहीर करावेत आणि त्या रेटप्रमाणे गाडी चालकाला रेट द्यावेत ही अपेक्षा आहे. आणि हे सांगून जवळजवळ एक महिना होऊन गेलेला आहे. 1 जानेवारीला त्यांना निवेदन दिले होते, परंतु अजूनपर्यंत त्यांनी मागण्या काही त्या म्हणजे रेट वाढवलेले नाही आहेत. जे होते त्याच्यापेक्षा आजकाल रेट कमी यायला लागले. जे जिल्हाधिकाऱ्यांनी रेट ठरवून दिलेले आहेत त्या रेटप्रमाणे त्यांनी रेट जाहीर करावेत आणि व्यवस्थित काम चालू करावं ही अपेक्षा आहे. परंतु तसं जर झालं नाही तर 20 तारखेपासून जे आम्ही ठरवले त्याप्रमाणे संप करणार आहोत.
आता काय रेट आहेत?
आत्ता रेट खूपच कमी आहेत, जसे ठरलेले रेट नाही आहेत, बट जे काही रेट पहिले होते त्याच्यापेक्षा आत्ता सध्या तरी खूपच कमी रेट मिळत आहेत.
आणि तुम्ही जे जे जिल्हाधिकाऱ्यांनी दरपत्रक जाहीर केले त्यात काय रेट आहेत ते बघितले का?
त्यात किलोमीटरप्रमाणे रेट दिलेले आहेत. 1 किलोमीटरपेक्षा 1-1.5 किलोमीटरवर आतमध्ये असेल तर 35 रुपये प्रति किलोमीटरप्रमाणे वगैरे रेट देणे अशा प्रकारचे त्यांना रेट्स काही जाहीर केलेले आहेत. त्या हिशोबाने कंपन्यांनी रेट द्यावेत अशी अपेक्षा आहे.
ओके. तुम्ही कधीपासून या हे करता?
गेले 2 वर्ष झाले या बिझनेसमध्ये आहे.
हा, मग हे परवडतं का तुम्हाला?
सध्या तरी अजिबातच नाही परवडत आहे.
आम्ही सध्या आमच्या ह्या गाड्या घरी ठेवून आता आम्ही ड्रायव्हरचं कुठेतरी काम भेटलं तर बघायच्या तयारीत आहे आता. असं हो, मी तरी स्वतः तयारीत होतो, पण आम्हाला आमचे जे म्हणजे जे हे भेटले आपले क्षीरसागर साहेब, एक कोणतरी वाली भेटले आम्हाला, तर आम्ही त्यांना साथ देणार, सपोर्ट करणार.
हां.
आम्ही आमच्यासाठी ते हे करतायत, त्यामुळं आम्ही 20 तारखेपासून बंदला हे करणार आहे. आम्ही RTO ऑफिसवर सगळे जमणार आहे, मोठ्या संख्येने जमणार आहे.
हां. आता हा जो तुमच्या हातात कागद आहे, तुम्ही ह्याच्यावरती लिहिलंय आम्हाला पण बेकायदा धंदा करण्याची परवानगी द्या, तर ह्याचं नेमकं म्हणणं काय आहे यातून तुमचं?
त्याचं असं म्हणणं आहे, मला वाटतंय की कोणताही वैद्य परवाना नसताना म्हणजे ह्यांच्याकडे जे डॉक्युमेंट असतील, मला वाटतं त्याचं मला असं ऐकण्यात आलं की त्यांचं ते व्हॅलिडिटी संपलेली आहे, तरी पण ओला उबेरसारख्या कंपन्या मार्केटमध्ये हे चालत आहेत, मग त्या चालू शकतात, तर मग आम्हाला पण अशी परवानगी द्या आम्ही पण हे करू ना मग असं, मग आम्हाला पण परवानगी द्यावी. जशी मी गाडी घेतली तसं आम्ही काय कंपनीकडे गेलो नाही, कंपन्यांचे फोन ॲटोमॅटिक चालू झाले, आमचं ॲप घ्या, आमचं ॲप घ्या सगळ्यांना.
हं, हं, हं,
आज आम्ही ॲप घेतलं तर आता तर माझ्या कानावर वेगळंच आलं की कुठल्या आता त्यांनी स्वतःनी काहीतरी गाड्या काढल्यात वाटतं, काहीतरी म्हणतात.
हां,
म्हणजे आम्ही आतापर्यंत आमचे टायर झिजावले, गाड्या 200-200 किलोमीटर आम्ही पर डे गाड्या पळवतो दिवसभरात त्याचा, आणि घरी जाताना 700-800 रुपये आम्ही घेऊन जातोय.
हं, हं,
आज 6-6, 7-7, 8-8 लाख रुपये आम्ही ह्याच्यामध्ये गुंतवलेत आणि एवढे वर्ष आम्ही काम करतोय, हे करतोय.
हं,
आणि अशा कंपन्या बोलतात की आता आम्ही म्हणजे काल मला मेसेज आला की आम्ही आता इथून पुढं आम्हाला धंदा देणार नाही, कंपन्या बोलतात आम्ही आमच्याच गाड्या पळवणार वगैरे.
हं, हं, हं,
आम्ही RTOला सगळे गाड्या घेऊन, ज्यांना जमत त्यांनी गाड्या घेऊन वगैरे सगळे जाणार आम्ही, आणि तिथं बंद बंद ठेवणार आहे आम्ही, सगळ्या गाड्या बंद ठेवणार आहे आम्ही.
हं, हं.
सगळ्यांची एकत्रित आम्ही हे झालेले आहे, सगळ्या गाड्या बंद राहतील आणि आम्हाला ह्याला रिक्षावाले पण सपोर्ट करणार.
तुमच्या या आंदोलनाने दर वाढतील असं वाटतंय का तुम्हाला?
वाढतील ना, वाढणार ना, कारण आमच्यामुळं आम्हाला माहिती आहे ना की आता आम्ही जे काम करतो लोकांची, आता आम्ही आजारी पेशंट असू, हे असू, आमच्यामुळं खूप लोक म्हणजे आम्ही सेवा देतो, चांगली सेवा देतो आम्ही, त्यामुळं फरक पडेल आणि पडायलाच पाहिजे.
हं, हं, हं. आपण पाहिलंच, 20 तारखेपर्यंत जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही काम बंदचे आंदोलन करणार आहोत, असा इशारा त्यांनी दिलेला आहे. स्नेहल निमगिरे, mahatalks Pune.